यांच्या वतीने आज जो उत्तम सोहळा, ज्याला म्हणूया जीवनातला सगळ्यात आनंद देणारा मातांचा सन्मान सोहळा, हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. प्रत्येक व्यक्तीला लाईफमध्ये असं वाटतं की आपली आई ही सर्वश्रेष्ठ आहे आणि असतेच. तर मला वाटतं त्याचा सन्मान करण्याचा कार्यक्रम आज ज्ञानदायिनी संस्थेचे अध्यक्ष मधुकर सरवदे, वंदनाताई सरवदे यांच्या प्रयत्नातून संपन्न झाला. आणि कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे अशी व्यक्ती आपल्याला लाभले की ज्या शिक्षण क्षेत्रामध्ये अथक प्रयत्न, ज्याला 35 वर्षापेक्षा जास्त ज्यांनी सेवा केली आणि आपले हजारो विद्यार्थी घडवले, त्यात एक मधुकर सरवदे सर आहेत. तर प्रमुख पाहुण्या ज्या आपल्या आहेत आदरणीय डॉक्टर गौतमी पवार मॅडम, त्यांचं जोरदार टाळ्यांनी आपण अभिनंदन करूया की पुणे शहरातली जवळजवळ अर्धी विद्यार्थी ते गरवारे कॉलेजमधून घडले. आणि विशेषतः आजचा जो सोहळा होता आपण सगळे बघत होतो, वेळ 2.5-3 तास जवळजवळ झाला कार्यक्रमाला, पण त्यांनी सुरुवातीला मातांना फेटे बांधले आणि आत घेतल्यानंतर गुलाब वृष्टी केली. असं कुठेही शक्य नाही झालं. प्रत्येक मातांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो प्रचंड होता. आणि त्यानंतरचा दुसरा संस्कार जो आहे तो केला मातांचं पूजन. मला वाटतं हा सर तुम्ही जो आदर्श घातलाय, प्रत्येक मुलांनी आपल्या आईचं पूजन करायला पाहिजे. आज तागायत मुलांनी केलेलं नसेल तर मला वाटतं माता ह्या दररोज आपलं पूजन करण्यासाठी योग्य आहे. तर अशा पद्धतीने आपण त्यांचं पूजन करायला पाहिजे. हा एक आदर्श त्यांनी घालून दिला. जसं मी म्हटलं की मॅडमनी सांगितलं, शिक्षणाच्या माध्यमातून पहिली भारतातली शिक्षिका सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले या दोघांनी आपली शिक्षणाची धुरा जी आहे संपूर्ण देशभर पोहोचवली. आणि आज आपण महिला असतील पुरुष असतील सगळेजण शिक्षण घेत आहोत, बरोबर आहे ना? आणि वंदना मॅडम आणि सर दोघंही MA B.Ed आहेत, उच्च शिक्षित आहेत. नोकरी सोडून समाज कार्यामध्ये वाहून घेणारं हे कपल तुम्ही महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंच्या वाटेवर जात आहात, म्हणून तुमचं आम्ही अभिनंदन करतो. की अनेक अडथळे, अनेक संकट, घरातली, त्यांनी सांगितलं की घरातली शिक्षणाची मुलांची जी अडचण आहे हे सगळं सांभाळून त्यांनी हे उपक्रम केला. आईचं महत्व काय सांगावं, म्हणजे प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये आई एवढं श्रेष्ठ कुणीही नाही लाईफमध्ये. आणि मला वाटतं एका शायराने म्हटलंय की ज्याच्यामध्ये आई जी आहे ना, दुसऱ्यांसाठी जगण्यातच जीवन असते घालवायचं, दुसऱ्यांसाठी आणि मुलांसाठी जगण्यातच जीवन असतं घालवायचं, चंदनासारखं झिजायचं आणि गंध होऊन उरायचं, गंध होऊन उरायचं, असं आईचं महत्व आहे. मला वाटतं चंदनासारखं ती रात्रभर झिजते आणि आपल्या मुलांना वाढवते एक चांगला नागरिक करावा म्हणून. आईला वेळेचं बंधन नाही. आपण नोकरी करतो 8 तासाची ड्युटी, कुणी 10 तासाची करत असेल, पण 24 तास काम करणारी आई जर पैशाच्या रूपात मोजायला लागल्या त्याची व्हॅल्यू तर किती कठीण होईल. आज बघितलं माणुसकी हरवत चालली. आत्ताच आपल्या त्या वक्त्यांनी शिंदेजींनी सांगितलं, पुण्यामध्ये 5000 पेक्षा जास्त वृद्धाश्रम आहेत आणि मुलं उच्च शिक्षित झालेले आहेत, अमेरिकेत जातात, वेगवेगळ्या ठिकाणी जातात, लाखो रुपये कमवतात आणि आईवडिलांना वृद्धाश्रमात ठेवतात. मी म्हणतोय मुलगा मजुरी करणारा असेल तरी जो आई वडिलांना सांभाळतो तो सगळ्यात श्रेष्ठ आहे. सलाम आहे त्या व्यक्तीला खरं तर. तर लाईफमध्ये लहान मुलं पण इथं बसलेली आहेत, तुम्ही काय करता त्याच्यापेक्षा तुम्ही आपल्या आई वडिलांची काळजी घेता, आज सगळ्यात महत्वाचं हे गोष्ट आहे. आणि आई आपल्याला काय नेमकं शिकवते लाईफमध्ये, अनेक संकटे येतात, माणूस फ्रस्ट्रेशनमध्ये जातो, कितीतरी अडचणींमध्ये जातो, पण आईची साथ असेल तर मला वाटतं ते संकटे पळून जातात, संकटे सोडून जातात. तर आई ही एक संकट निवारणाची जादू आहे. आपल्यावर आलेले अडथळे आहेत ती बदलण्याची जादू आहे. आईच्या सहवासात गेलं की हे सगळं निघून जातं. आणि अशा आदर्श मातांचा हा सन्मान होतो, हा खूप चांगली गोष्ट आहे. आई आपल्याला काय शिकवते, तर संस्कार आपल्याला देते, त्याच्याबरोबरच आपल्याला एक नवी दिशा देते आणि दुसऱ्या व्यक्तीला मदत कर हे आई शिकवते. मला वाटतं याच्यापेक्षा मोठं काम आईचं जे आहे. माझी आई सांगताना त्यांनी सांगितलं की रेती बंदरवर, समुद्रामध्ये रेती बंदरवर काम करायचं, मजुरी करायची आणि आपल्या मुलाला शाळेत पाठवलंच पाहिजे हा अट्टाहास धरायचा. काही झालं तर मुलाला शाळेत पाठवायचं. आणि या सगळ्या अडथळ्यांमधून मला घडवलं आणि UPSCची परीक्षा देताना भारतामध्ये पहिल्या रँकने मी पास झालो 92 सालमध्ये. तर मला वाटतं अशा प्रकारची प्रत्येक आई आपल्याला सगळ्यांना घडवत असते आणि त्याचा एक आनंद असतो. आणि आईची महत्वी जी आहे अनेक गायकांनी, अनेक कवींनी, अनेक गीतांमधून सांगितली, पण आता त्या महत्वापेक्षा म्हणजे आईला देवतेचं रूप दिलंय, पण हजारो आयांची हेळसांड आजही होते, काळजी घेतली जात नाही. ही गंभीर बाब आहे. नवीन पिढीने हे लक्षात घेतलं पाहिजे की जी आई आपल्याला आयुष्यभर सांभाळते, लहानपणी म्हणजे पोटात तर आहेच, 9 महिने सांभाळते, पण त्याच्याबरोबर लहानपणी ते आपण मोठे होईपर्यंत थोडी इजा झाली तर आईच्या डोळ्यात पाणी येतं. पण आई जेव्हा वृद्ध होते तेव्हा आईला वृद्धाश्रमात ठेवा किंवा दुसरीकडे व्यवस्था करा. मी अभिमानाने सांगतो, पुण्यामध्ये मी 88ला शिकायला आलो आणि मास्टर डिग्री करत असतानाच माझ्या आई वडिलांना मी सोबत घेऊन आलो. आई आणि वडील दोघेही आता माझ्याबरोबर राहतात गेले 40 वर्ष. प्रत्येकाने हा आदर्श घ्यायला पाहिजे. तुम्ही किती मोठी नोकरी करता, तुम्ही किती पैसे कमवता, त्यापेक्षा तुमचं दैवत जे आहे, कुठल्याही देवाधर्माला जाऊ नका, इथंच दैवत आहे. तुम्ही सगळे देव आणि देवता आहात, तर त्यांची पूजा करणं, त्यांचा सन्मान करणं, त्यांना चांगली वागणूक देणं आणि उतार वयात जो आनंद द्यायचा आहे तो देणं, ह्याच्याशिवाय मोठं पुण्य या जीवनामध्ये कुठलं नाही. तर मला वाटतं हा जो कार्यक्रम पुण्याचा आपण आयोजित केला, मी पुन्हा एकदा सगळ्या आयोजकांना, बॅकस्टेजवर काम करणारे जे सगळे संस्थेचे पदाधिकारी आहेत, या सगळ्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. खूप छान सांगितलं सरांनी. सावित्रीविषयी जेव्हा बोलले सर तेव्हा मला एक वाक्य आठवतंय की स्त्री ज्याला कळली, स्त्री ज्याला कळली ते ज्योतिबा आहे. स्त्रीत्वाची लढाई जिला कळली ती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहे. स्त्रियांनी आदर्श घ्यावा अशी ही माय आहे. संपूर्ण स्त्री जातीला अंधाराकडून उजेडाकडे नेणारी ही पहिली वाट आहे आणि जळत्या दिव्यातली ती खरी वात आहे. तसंच मी म्हणेल, ज्यांना इतरांच्या आईची महती कळली ते हे सरवदे श्री आणि सौ आहेत. सो thank you sir, खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि सर जसे म्हटले तसे जे पूजन तुम्ही केलं खूप महत्वाचं आहे की सर म्हटले ना की जर सर जसे म्हणतात ना की पूजन आपण घरी करत नाही, तसं मला सांगा, दिवसभर आपली आई आपल्यासाठी काही ना काही करत असते, आपले वडील करत असतात. आपण कधी आपल्या आई वडिलांना म्हटलंय का I love you, मला खूप प्रेम आहे, तू माझ्यासाठी खूप करते, कधीतरी म्हणून बघा तुम्ही. त्यावेळेस त्यांना जो आनंद होतो ना तो वेगळाच असतो. तो एक शब्द आहे ना त्याचे ते भुकेले असतात. त्यांना दुसरं काही नको आहे ना, पैसा ना बंगला ना गाडी, बरोबर आहे ना सर? त्यांना आवश्यकता आहे फक्त तुमच्या प्रेमाची. आता वंदनाताईंना मी विनंती करते त्यांना दोन शब्द बोलायचे.
धन्यवाद रीता. आता आपल्या प्रोग्राममध्ये एक अतिशय साधारण व्यक्ती दिसायला, पण त्याच्या पाठीमागे खूप मोठा इतिहास असलेला व्यक्ती आहे. आणि माझी आई साहित्याची वाचनाची एवढी तिला आवड होती आणि तिचं.